नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात प्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ह्या काही नवरात्रीच्या अगोदरच्या क्लिप आहेत, ज्यावेळेस सगळी साफसफाई चालू होती त्यावेळेसच्या. तर काही मी शूट करून ठेवलेल्या पण एडिट न करणं झाल्यामुळे त्या व्हिडिओ अपलोड करायचाच बाकी राहिला. तर नवरात्रीच्या अगोदरच सगळे घरातली एकदम स्वच्छ अशी साफसफाई केली, कारण आपल्याला देवी मातेचं स्वागत अगदी आनंदाने आणि उत्साहाने करायचं असतं. आणि जर आपल्या घरामध्ये घाण केरकचरा असेल तर लक्ष्मीला ते अजिबात आवडत नाही. म्हणून लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी नवरात्रीच्या अगोदर आपण छान अशी साफसफाई करतो. सगळ्याच मैत्रिणींनी केली असेल. आणि एवढी साफसफाई करूनसुद्धा आपण थकत देखील नाही, कारण काय होतं, खूप उत्साह असतो या दिवसांमध्ये, आपल्याला पुढची ओढ लागलेली असते. आणि सगळं आज फ्रीज वगैरे क्लीन करून घेतलं. त्यानंतर हा आहे नवरात्रीचा दिवस. तर नवरात्रीच्या दिवशी सकाळी थोडंसं लवकरच उठले होते, कारण नवरात्रीच्या दिवशी खूप छान वाटतं सकाळी सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर आपण जर सगळी कामं वगैरे केली ना, तर माझं सगळं सकाळीच झालेलं होतं. आणि यांनी सगळं सामान वगैरे आणून दिलेलं होतं नवरात्रीचं, म्हणजे घटस्थापनेसाठी. तर ते सगळं इथे काढून घेतलं, म्हणजे मग घटस्थापना करताना सगळं सोपं जाईल. आणि घटस्थापनेचा मुहूर्त होता एक पावणे एकचा, तर मग आईंना उपवास होता आणि मला देखील म्हटलं तोपर्यंत आपण साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवूया आणि मग नंतर घटस्थापना झाल्यानंतर मग ती खाता येईल, कारण मग खूप जास्त उशीर होत होता, त्यामुळे मग बनवून ठेवली. त्यानंतर घटस्थापना करायला सुरुवात केली. तर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशीचा रंग आहे पांढरा, तर मी मी मस्त अशी पांढरी साडी नेसून घेतली आणि त्यानंतर मग देवीची तयारी करायला लागले. तर मला ना अशी देवी खूप दिवस झाले बसवायची होती, बऱ्याच वर्षापासून माझी इच्छा होती, पण मग म्हटलं जमेल की नाही, पण मी प्रयत्न करूनच बघितला आणि नारळापासून सुंदर असं देवीचं रूप दिलेलं आहे आणि ही देवी अतिशय सुंदर दिसतीये, खूप सुंदर तिचं रूप आलेलं होतं. आणि आज घरामधलं वातावरण तर एकदमच भारी. मी मस्त असे मोबाईलवरती देवीचे गाणे लावून दिले आणि माझी घटस्थापना देखील चालू आहे. एवढं भारी वाटत आहे ना, खूप प्रसन्न. त्यानंतर आता अखंड दिवा मी लावत असते, म्हणजे सगळ्याच लावतात. तर अखंड दिव्याखाली अष्टकमल दल काढल्या जातं, तर तेच मी काढून घेते आणि देवीच्या समोर अशी छोटीशी फरशी टाकून घेतली. त्यानंतर मग त्यावर अष्टकमल दल काढले आणि आता दिवा त्यावरती ठेवून घेते. म्हणजे मग खालचा जो कपडा आहे ना तो जास्त नऊ दिवस हा दिवा आपला कंटिन्यू चालू असतो, तर मग कपडा खराब होऊ नये म्हणून थोडीशी अशी फरशीचा तुकडा ठेवला.
त्यानंतर घट आम्ही इथे दुर्डीमध्येच बसवतो, तर दुर्डी छोटीशी आणून घेतली. त्यानंतर यावर्षी काय झालं ना, सगळीकडेच खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि त्यात आमच्याकडे तर खूपच आहे. तर आम्हाला अक्षरशः मातीसुद्धा कोरडी भेटली नाही, सगळीकडे नुसता चिखल चिकचिक. तर माती कुठून आणावी हा सुद्धा प्रश्न पडलेला होता. पण यांनी मार्केटमध्ये ज्यावेळेस गेले घटस्थापनेचं सामान आणण्यासाठी तर यांना तिथे मोकळी माती देखील भेटली, तर हे घेऊन आले, कारण त्यांना माहीत होतं का आता माती कुठे सध्या भेटणारच नाही. आता मी घट वगैरे बसलू बसून घेतला, देवीची देखील प्राणप्रतिष्ठा करून घेतली, तुळजापूरच्या आईंना देखील अभिषेक वगैरे करून त्यांची देखील प्राणप्रतिष्ठा करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं दिवा वगैरे लावून घेतला. आणि एवढ्यानेच बघा किती सुंदर असं घराला अतिशय प्रसन्नतेचं रूप आलेलं आहे आणि खूप भारी वाटत होतं. त्यानंतर आजची पहिली माळ आहे ती म्हणजे नागवेलींच्या पानांचीच पहिली माळ हीच असते. त्यानंतर जर दुसऱ्या माळी वेगवेगळ्या फुलांच्या वगैरे असतात, पण जर आपल्याला काही नाहीच भेटलं तर आपण पांढरी फुलं देखील म्हणजे माळ त्याची घालू शकतो. कारण काय होतं, बऱ्याच वेळा जी माळ सांगितलेली असते, जी माळ असते ती बऱ्याचदा भेटत नाही. आणि गावाकडे ना माझ्या मम्मीच्या त्यांच्या गावाकडे अशी पद्धत होती की जे माळ माळी लोकं असतात ना, तर ते दररोजची माळ घेऊन यायची. जी माळ असेल ना देवीची ठरलेली ती रोजच्या रोज घेऊन यायची आणि मग आपण त्यांना धान्य वगैरे द्यायचं, जे नऊ दिवसांमध्ये जेवढ्या त्यांनी माळी दिल्या तेवढ्या. तर हे जे होतं ना हे आता बंदच पडत आलेले आहे. म्हणजे गावाकडे सुद्धा ह्या पद्धती राहिलेल्या नाही नाही आहेत आणि शहरातलं तर विषयच वेगळा आहे. शहरांमध्ये कुठलीही गोष्ट आणायची म्हटलं तर पहिले मार्केटपर्यंत जावं लागतं आणि त्या गोष्टी विकतच आणाव्या लागतात. आता माझी सगळी पूजेची तयारी वगैरे झालेली आहे आणि आजचा नैवेद्य होता तो म्हणजे मी खीर बनवलेली होती. तसं तर नैवेद्य साखरेचा होता, पण गोडधोड काही असावं म्हणून मी थोडीशी खीर देवी आईसाठी बनवलेली होती. आणि आमची शरयू पण इथे मध्ये मध्ये करते, तर तिला पण खूप छान वाटतं असं घरामध्ये. ज्यावेळेस गणपती पण येणार होते ना त्यावेळेस पण तिला खूप आवडत होतं आणि आता देखील तिला मध्ये मध्ये करायचं होतं, हे करू का मम्मा, ते करू का मम्मा. फक्त मला तिची हीच भीती आहे की हा जो दिवा चालू आहे नऊ दिवस तर याला तिने हात लावू नये, पण तिला एकदा सांगितलं ना समजावून तर ती अजिबात त्याला हात लावणार नाही. चला आता सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही एकदा आरती वगैरे छान करून घेतो आणि देवी आईंची आरती मी दोघी सासू सुनांनी करून घेतली.
तर माझं देवी आईंचं रूप तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि तुमची नवरात्रचा पहिला दिवस कसा देखील गेला ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा मैत्रिणींनो. चला तर मग ह्या व्हिडिओला इथे सेंड करते आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. आणि हे देवी आईंचं रूप जे आहे मी ते नारळापासून आणि हळदीपासून दिलेलं आहे. नारळाचा पूर्ण जो म्हणजे जे केस असतात वरचे ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत आणि फक्त मागचं जे टोक आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर नारळावरती मस्त आपल्याला मैदा पाण्यामध्ये कालवून तो मैदा लावून घ्यायचा आहे आणि हळद अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे. आणि पानावरती छान असा आकार देऊन आपल्याला देवी आईंचा जो गंध असतो ना टिकली तर ते लावून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ लागत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे देवी आईंचं रूप मी कसं दिलं तर ते मी तुम्हाला जरूर एक व्हिडिओ बनवून सांगेल. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.